सत्यमार्ग फाउंडेशन नाशिकच्या वतीने दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने समाज रत्न भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वितरण अवधूत स्वामी मंगल कार्यालय, रविवार कारंजा, नाशिक येथे सत्तावीस एप्रिल रोजी दिमाखदार वातावरणात पार पडले. यावेळी प्रियदर्शनी सम्राट अशोका वेलफेअर संचलित मानवसेवा वृद्धाश्रमाच्या संचालिका ललिता नवसागर यांना ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या पूनम दिदी यांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल समाज रत्न भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मानवसेवा वृद्धाश्रमाच्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षापासून अनाथ, दिव्यांग, गरजू व्यक्तींसाठी टी एल नवसागर व ललिता नवसागर हे दाम्पत्य सेवा देत आहेत. अनाथ निराधारांसाठी मायबाप म्हणून वृद्धांची संपूर्ण देखभाल, आरोग्य तसेच राहण्या खाण्याची सर्व व्यवस्था टी एल नवसागर व ललिता नवसागर यांच्याकडून केली जाते. याच सामाजिक कार्याची दखल घेत सत्यमार्ग फाउंडेशनच्या वतीनं ललिता नवसागर यांना समाजरत्न भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती होती. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी ललिता नवसागर यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.